नमस्कार. विचार करा, आपल्या रोजच्या जीवनशैलीत फक्त काही सोपे बदल केले आणि आपलं आरोग्य सुधारलं तर कसं वाटेल? आज आपण अशाच एका जबरदस्त पंचसूत्री योजनेबद्दल बोलणार आहोत. तिचं नाव आहे SAVEP. चला जाणून घेऊया हे नक्की काय आहे.
बरं, पुढे जाण्याआधी एक छोटी पण महत्त्वाची सूचना. आज आपण जी माहिती घेणार आहोत ती माझा मधुमेह माझे नियंत्रण या पुस्तकातल्या एका प्रकरणावर आधारित आहे. आणि हो, तुम्हाला अजून खोलात जाऊन माहिती हवी असेल तर स्क्रीनवर जी वेबसाईट दिसते ना, तिथे नक्की भेट द्या.
चला, एका प्रश्नापासून सुरुवात करूया. कधी असा विचार मनात आलाय का की आजकालच्या सामान्य समस्या म्हणजे मधुमेह, वाढलेलं वजन किंवा हाय ब्लड प्रेशर या सगळ्यांमागे कुठेतरी आपली धावपळीची जीवनशैली जबाबदार आहे? हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे, नाही का?
पण काळजी करण्याचं कारण नाहीये, कारण यावर एक खूप सोपा आणि तितकाच प्रभावी उपाय आहे. आणि तो उपाय म्हणजे SAVE P योजना. आणि हे लक्षात घ्या, ही फक्त एक योजना नाहीये, तर हा आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवण्यासाठी एक परफेक्ट रोडमॅप आहे.
तर मग ही SAVE P योजना नक्की आहे तरी काय? चला पटकन बघूया. एस म्हणजे साखर आणि स्टार्च टाळणे, ए म्हणजे उच्च ANDI score असलेले पदार्थ खाणे, व्ही म्हणजे प्राणीजन्य पदार्थ कमी करणे, ई म्हणजे व्यायाम आणि शारीरिक हालचाल आणि पी म्हणजे प्राणायाम आणि ध्यान. चला आता एक एक करून सविस्तर समजून घेऊ.
चला तर मग आपल्या प्रवासाचा पहिला टप्पा सुरू करूया. एस. एस म्हणजे साखर आणि स्टार्च कमी करणं. आणि खरं सांगायचं तर हा सगळ्यात महत्त्वाचा टप्पा आहे. असं म्हणतात की आपल्या अनेक आरोग्य समस्यांचं मूळ नेमकं इथेच दडलेलं असतं.
आता बघा, होतं काय, जेव्हा आपण साखर आणि स्टार्च असलेले पदार्थ खातो तेव्हा आपल्या रक्तातील साखर एकदम झपाट्याने वाढते आणि मग या अतिरिक्त साखरेचं शरीर काय करतं, ते तिचं रूपांतर चरबीत करतं, जी विशेषतः आपल्या पोटाभोवती जमा होते. यामुळे होतं काय की मधुमेहावर नियंत्रण मिळवणं खूपच अवघड होऊन बसतं.
मग प्रश्न येतो की नक्की काय टाळायचं? तर बघा, साखर, मिठाई, गोड पेय, मैद्याचे पदार्थ जसे की ब्रेड, पिझ्झा, पांढरा भात आणि तळलेले पदार्थ यांना शक्यतो दूरच ठेवा. आणि त्या जागी काय खायचं? भरपूर भाज्या जसे की पालक, गाजर, मोड आलेली कडधान्य, डाळी, सफरचंद आणि पेरूसारखी फळं आणि ओट्स, बदाम यांसारखे फायबरनी भरलेले पदार्थ. हा एक सोपा बदल आहे.
आणि विश्वास ठेवा, या एका बदलाचा परिणाम जबरदस्त होऊ शकतो. फक्त साखर आणि स्टार्च आहारातून कमी केले तरी दर महिन्याला तब्बल 2 ते 5 किलो वजन कमी होऊ शकतं. विचार करा, किती मोठा आणि प्रेरणा देणारा बदल आहे हा.
चला, आता एस नंतर वळूया ए कडे. ए म्हणजे ANDI. कदाचित हा शब्द नवीन वाटेल, पण ही एक खूपच भारी संकल्पना आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर कमीत कमी कॅलरीजमध्ये जास्तीत जास्त पोषण कसं मिळवायचं हे शिकवणारी ही पद्धत आहे. चला बघूया हे नक्की आहे तरी काय.
तर ANDI म्हणजे ॲग्रिगेट न्यूट्रिएंट डेन्सिटी इंडेक्स. म्हणजे काय, तर प्रत्येक पदार्थाला त्याच्यातल्या पोषक तत्वांच्या घनतेनुसार एक स्कोअर दिला जातो. ज्या पदार्थांमध्ये कॅलरीज कमी आणि जीवनसत्व, खनिज भरपूर, त्यांचा AND score जास्त. सोप्पा आहे, नाही का? मग असे जास्त स्कोरवाले पदार्थ कोणते? अहो, आपल्या रोजच्या जेवणातलेच, जसे की पालक, मेथीसारख्या पालेभाज्या, गाजर, काकडी, कोबी, सफरचंद, डाळिंब, संत्री यांसारखी फळं आणि हो, मूग, मटकी, सोयाबीनसारखी मोड आलेली कडधान्य. हेच पदार्थ आपल्या ताटाचा राजा असायला हवेत.
आणि हे पदार्थ खायचे कसे हा प्रश्न पडला असेल तर तेही खूप सोपं आहे. पालेभाज्या आणि फळं एकत्र करून मस्त स्मूदी बनवा. काकडी, टोमॅटोचं सलाड तर आहेच. भाज्यांचं गरमागरम सूप तयार करा किंवा मग आपलं पारंपरिक थालीपीठ, त्यात भाज्या घालून ते आणखी पौष्टिक बनवा. कितीतरी पर्याय आहेत.
ठीक आहे, तर एस आणि ए झालं. आता येतो SAVE P मधला व्ही. व्ही म्हणजे प्राणीजन्य पदार्थ कमी करणे. म्हणजे मांस, मासे, अंडी यांसारख्या पदार्थांचं सेवन कमी केल्यानं काय फायदे होतात ते आता आपण बघणार आहोत.
असं पाहिलं गेलं आहे की प्राणीजन्य पदार्थांचं जास्त सेवन केलं तर शरीरात काही समस्या निर्माण होऊ शकतात. एकतर यामुळे कोलेस्ट्रॉल वाढतं, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका वाढतो. दुसरं म्हणजे रक्तदाब नियंत्रणात ठेवणं अवघड होतं. आणि तिसरं म्हणजे यातले सॅच्युरेटेड फॅट्स आणि काही विषारी घटक शरीरात सूज निर्माण करतात.
मग यावर उपाय काय? अगदी सोप्पा आहे. प्राणीजन्य पदार्थ कमी करायचे आणि त्या जागी वनस्पतींपासून मिळणाऱ्या प्रथिनांना आपल्या आहारात जागा द्यायची. म्हणजे काय, तर डाळी, चणे, टोफू, सोया मिल्क, पालेभाज्या हे सगळे उत्तम पर्याय आहेत. यातून शरीराला आवश्यक पोषणही मिळतं आणि आरोग्यही चांगलं राहतं.
चला, आता आहाराच्या पलीकडे जाऊन पुढच्या टप्प्यावर जाऊया. ई. ई म्हणजे अर्थातच एक्सरसाइज, म्हणजेच व्यायाम. आता व्यायामाचं महत्त्व काय आहे हे वेगळं सांगायला नको. शारीरिक आणि मानसिक दोन्ही आरोग्यासाठी तो किती महत्त्वाचा आहे हे आपल्याला माहीतच आहे.
पण व्यायाम म्हणजे नक्की काय करायचं? तर इथे चार मुख्य प्रकारांवर लक्ष केंद्रित करायचं आहे. पहिलं कार्डिओ, जसं की चालणं, सायकलिंग, याने हृदय मजबूत होतं, वजन कमी होतं. दुसरं स्ट्रेंथ ट्रेनिंग, म्हणजे वजन उचलणं, पुशअप्स, याने स्नायू मजबूत होतात. तिसरं लवचिकतेसाठीचे व्यायाम, जसं की योग आणि स्ट्रेचिंग. आणि चौथं तणाव कमी करण्यासाठी योग आणि ध्यान. म्हणजे बघा, सगळ्या गरजांचा विचार यात केलेला आहे.
आणि आता आपण आलो आहोत SAVE P योजनेच्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या टप्प्याकडे. पी म्हणजे प्राणायाम आणि ध्यान. शरीर आणि आहारासोबतच मनाच्या आरोग्याची काळजी घेणंही तितकंच गरजेचं आहे, नाही का? चला पाहूया हे आपल्याला कसं मदत करतं. प्राणायाम आणि ध्यानाचे फायदे खरंच खूप आहेत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यामुळे आपला ताणतणाव आणि चिंता कमी होते. शरीरातला ऑक्सिजन पुरवठा सुधारतो, ब्लड प्रेशर आणि ब्लड शुगर नियंत्रणात ठेवायला मदत होते. एकाग्रता वाढते, झोप चांगली लागते आणि सगळ्यात महत्त्वाचं, मन आणि शरीर दोन्ही शांत होतात.
आणि ध्यानाला सुरुवात करणं वाटतं तितकं अवघड नाहीये. फक्त चार सोप्या गोष्टी लक्षात ठेवा. एक, एक शांत जागा निवडा. दोन, सुरुवातीला फक्त 5 ते 10 मिनिटांनी सुरुवात करा. तीन, आपलं पूर्ण लक्ष फक्त आत बाहेर जाणाऱ्या श्वासावर ठेवा. आणि चार, हे रोज करा. सातत्य खूप महत्वाचं आहे.
तर मग या सगळ्याचा अर्थ काय? SAVE P हे फक्त 5 सुटे नियम नाहीत, तर हे आपलं आरोग्य पुन्हा मिळवण्यासाठी आणि एक तणावमुक्त आयुष्य जगण्यासाठी एक संपूर्ण शक्तिशाली पॅकेज आहे.
चला, जाता जाता एकदा पटकन उजळणी करूया. एस, साखर आणि स्टार्च बंद करा. ए, आहारात उच्च अँडी पदार्थ वाढवा. व्ही, प्राणीजन्य पदार्थ टाळा. ई, दररोज व्यायाम करा. आणि पी, प्राणायाम आणि ध्यानाचा सराव करा. हे 5 मुद्दे लक्षात ठेवायला किती सोपे आहेत बघा.
तर मग एका निरोगी आणि आनंदी आयुष्याच्या दिशेनं पहिलं पाऊल उचलण्यासाठी आपण तयार आहोत का? विचार नक्की करा.